हॅलो नमस्कार, घरच्या रेसिपीज मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आंबट चुका घालून लाल भोपळ्याची भाजी आणि ही भाजी मी थोड्या गावाकडच्या पद्धतीने केलेली आहे आणि मस्त झालेली आहे, स्वादिष्ट झालेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. तसेच आपल्याकडे काही पूजा समारंभ असला की त्यामध्ये ही गंगाफळची किंवा लाल भोपळ्याची भाजी ही बनवलीच जाते. तसेच लाल भोपळा हा वेगवेगळ्या पदार्थामध्ये टाकून त्या पदार्थाची चव वाढवण्यास मदत करते. चला मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी लाल भोपळा हा चिरून घेतलेला आहे. त्याचे असे चौकोनी आकारामध्ये काप केलेले आहेत आणि त्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. नंतर आपण एक पेस्ट तयार करून घेऊया. त्यामध्ये मी 5 ते 6 मिरच्या घातलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि जिरं. तर याची आपण पेस्ट करून घेऊया आणि यामध्ये थोडंसं मी अद्रकचे तुकडे घातलेले आहेत. नंतर आपल्याला आंबट चुका घालायचा आहे. तर मी आंबट चुका हा छान धुवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आंबट चुका घातल्यामुळे हे भाजीला खूप छान अशी चव येते. तर ही पेस्ट तयार झालेली आहे आणि ही पेस्ट मी जास्त बारीक नाही केली आहे, थोडीशी अशी जाडसरच ठेवलेली आहे. चला मग लवकरच फोडणीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये तेल तापलेलं आहे. तेलामध्ये मी मोहरी आणि जिरं घातलं आणि जी आपण पेस्ट तयार केली होती ती घातली आणि ही पेस्ट छान तेलामध्ये परतून घ्यायची. तेलामध्ये ही सगळी छान पेस्ट परतून घ्यायची आणि मग नंतर त्यामध्ये सगळे मसाले घालायचे. यामध्ये मी हळद घातली आहे आणि थोडासा सब्जी मसाला पण घातला आहे. तर ही पेस्ट झालेली आहे. नंतर त्यावरती हे लाल भोपळ्याचे काप घालायचे आणि छान असं परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तसेच भोपळ्यामध्ये अत्यंत कमी प्रमाणात कॅलरीज असतात, सोबतच त्यात फायबर असल्याने शरीरास फॅट्स न वाढवता भुकेवर नियंत्रण राहते. नंतर यावरती चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला झाकण ठेवून याची वाफ काढून घेऊया. तर कधी कधी काय होते की लाल भोपळा हा लवकर शिजत नाही, म्हणून ताटावरती त्याला पाणी घालून लवकर शिजण्यास मदत होते. तर आवश्यक वाटल्यास तर आपण हे पाणी यामध्ये घालू शकतो आणि लवकर शिजले तर नाही घातलं तरी चालेल. तर मी त्याच मिक्सरच्याच भांड्याला थोडं त्यामध्ये पाणी घालून ते आपण हे पाणी यामध्ये घालू शकतो. नंतर मी हा बारीक चिरून घेतलेला आंबट चुका आहे, तर अशा 2-3 वाफा काढून घ्यायच्या. तर मला इथं पाणी टाकायची गरज पडली नाही. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. नंतर बारीक चिरलेला आंबट चुका घालायचा यावरती. तर आंबट चुका मी अगोदर नाही घातला, लाल भोपळा शिजत आल्यावर तेव्हा घातलेला आहे सगळ्यात शेवटी.
याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. भोपळा हा चवीला गोड असला तरी शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रण करण्यास हे मदत करतं. तसेच हिवाळ्यात जर त्वचा ही कोरडी पडत असेल तर लाल भोपळा हा कोरड्या त्वचेसाठी अतिशय लाभदायक ठरू शकते. तर ही लाल भोपळ्याची भाजी शिजत आलेली आहे. तर शेवटी यावरती कोथिंबीर घालायचा आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचा. अतिशय स्वादिष्ट झालेली आहे ही भाजी आणि चवीला पण खूप छान झालेली आहे. तर अशा प्रकारे आंबट चुका घालून लाल भोपळ्याची भाजी तयार आहे. आपण रेसिपी तर जाणून घेतलीच आहे, पण त्याचे काही असे गुणकारी फायदेसुद्धा माहीत करून घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या घरी असं नक्की ट्राय करून बघू शकता. अशा पद्धतीची भाजी एखाद्या वेळेस करून बघूच शकता. तर अशा प्रकारे माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.